नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. मासलीपाडा पूरग्रस्त अजूनही शासकीय मदतीपासून वंचित. ग्रामस्थांचा नवापूर तहसीलदारांना निवेदन सादर. जुलै 2024मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि तलाव फुटल्यामुळे नवापूर तालुक्यातील मासलीपाडा गावात मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली होती. या पुरामुळे अनेक नागरिकांचे घर, मालमत्ता तसेच घरगुती साहित्याचे मोठे प्रमाणात नुकसान झाले होते. प्रशासनाकडून नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. मात्र या घटनेला एक वर्ष होऊनही नुकसानग्रस्तांना शासनाकडून कोणतीही मदत मिळाली नाही. नुकसानग्रस्तांमध्ये अनिता गावित, अनिता धीरसिंग गावित, रंजिता गावित, बसुबाई गावित, रमीला गावित, निर्मला गावित, प्रमिला गावित, यमुना गावित, विनायक गावित, किसन गावित, बाबू गावित, सुनील गावित यांनी निवेदन देऊन मदतीची मागणी केली. या संदर्भात अधिक माहिती देताना सांगितले.
संघाच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही दिलं आहे. 2024मध्ये पूर परिस्थितीमुळे या लोकांचं नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनामे झाले, यादीमध्ये नाव आहे, पैसे मंजूर आहे. आतापर्यंत ह्या लोकांना पैसे भेटलेले नाही. ह्याच्या बाबतीत आम्ही निवेदन दिलेले आहे, तरी लवकरात लवकर शासनाने ह्या लोकांचे पैसे त्यांच्या खात्यात मदत म्हणून जमा करावी ही विनंती.